Shri Swami Samarth. स्वामी म्हणतात, सुखी जीवन जगण्याचे काही नियम स्वतःला घालून घ्या. भूतकाळाचा जास्त विचार करू नका, जेणेकरून तो वर्तमानात अडथळा आणणार नाही. प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यामध्ये भूतकाळात काही ना काहीतरी चांगल्या वाईट गोष्टी घडलेल्याच असतात. चांगल्या गोष्टीपेक्षा वाईट गोष्टी वर्तमानामध्ये खूप परिणाम करून जातात. प्रत्येक गोष्टीत त्यांची आठवण आली की पूर्णपणे आपण भूतकाळात गढून जातो आणि वर्तमान खराब करून टाकतो. सावलीप्रमाणे हा भूतकाळ आपला पाठलाग करत असतो आणि क्षणाक्षणाचा आनंद आपला हिरावून घेत असतो. त्यापेक्षा भूतकाळाचा जास्त विचारच करू नका, जेणेकरून तुमचा वर्तमान काळ खराब होणार नाही. इतर लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात हा विचार करणं तुमचं काम नाही आहे, कारण प्रत्येक मनुष्य आपापल्या परीनं आणि आपापल्या दृष्टिकोनातून आपल्याविषयी विचार करत असतो. कोणी काय बनेल किंवा कोणी चांगले करेल किंवा कोणी वाईट बोलेल यावर आपण बंधन घालू शकत नाही. हा जाताताचा प्रश्न झाला, आपण फक्त त्याचं निमित्त असतो की त्यांनी आपल्याला काय बोलावं. म्हणून इतर लोक आपल्याबद्दल काय विचार करतात हा विचार करणं आपलं काम नाही आहे, हा विचार करणं त्यांचं काम आहे आणि त्यांना ते करू द्यावं. वेळ सर्व जखमा भरून काढते, फक्त थोडा वेळ द्या. काही जखमा अशाही असतात त्यांच्यावरती कोणतंच औषध नसतं. वेळ हीच फक्त सर्वात उत्तम औषध असतं, कारण वेळेवरतीच घडलेल्या गोष्टी आणि वेळेनुसारच त्या बदलत असतात. भविष्यामध्ये ज्या घटना घडणार आहेत त्यांचा विचार करून आपण वर्तमान खराब करू शकत नाही. त्याच पद्धतीने भूतकाळात घडलेल्या गोष्टींचा विचार करून आपण वर्तमानही खराब करायचा नाही, असं स्वामींचं मत आहे. तुमच्या आनंदासाठी जबाबदार दुसरं कोणी नाही, तर ते तुम्ही स्वतः आहात. दुसऱ्यानं आपल्याला काय बोललं किंवा दुसरा आपल्यासाठी काय बोलेल किंवा कुणी कुणासाठी काय केलं, आपण कुणासाठी काय केलं याचा विचार न करता तुम्ही फक्त तुमच्या आनंदाचा विचार करा, कर्म करत राहा आणि फळाची अपेक्षा करू नका. कारण जे तुमचं आहे ते तुमच्यापर्यंत नक्की येईल आणि जे तुमचं नाही आहे ते तुमच्यापर्यंत येऊनही तुमच्यापासून दूर जाईल. म्हणून तुमच्या आनंदासाठी जबाबदार दुसरं कोणी नाही, तर तुम्ही स्वतः आहात. तुम्ही स्वतः खंबीर राहा आणि माझा वर्तमान काळ, माझं भविष्य मला सुंदर बनवायचं आहे, आनंदी बनवायचं आहे, कारण हे आयुष्य जे आहे ते फक्त आणि फक्त माझंच आहे आणि ते मी माझ्या पद्धतीनंच जगणार. माझ्या आयुष्याचा निर्णय मी दुसऱ्या कुणाच्याही हाती सोपवणार नाही. मला जसं हवं तसं मी माझं आयुष्य जगणार. इतकं ठरवाल तर नक्कीच तुम्ही सुखी व्हाल. इतरांच्या आयुष्याशी तुमच्या आयुष्याची तुलना करू नका. हा मोठा, हा श्रीमंत किंवा याच्या आयुष्यात बरं चाललंय, माझ्या आयुष्यातच का इतक्या अडचणी किंवा याच्या आयुष्यात माझ्यापेक्षा भरपूर अडचणी, हा विचार करणं सोडून द्या. कारण प्रत्येकाच्या आयुष्याचा क्वेश्चन पेपर वेगळा असतो आणि प्रत्येकाच्या आयुष्याची आन्सर शीटही वेगळीच असते. प्रत्येकाच्या पूर्वजन्मीच्या कर्मानुसार प्रत्येकाच्या वाट्याला जे काही आहे ते भोग येतच असतात. म्हणून इतरांच्या आयुष्याशी आपली तुलना करून आपल्या आयुष्याचं खराब करून घेऊ नका. कारण आपल्याला जे दिलं आहे ते देवानं अमाप दिलं आहे, त्याचाच सदुपयोग करून आपल्याला त्याच्यातून उत्कृष्ट अशी कलाकृती घडवायची आहे, आपलं आयुष्य सुंदर बनवायचं आहे, इतकाच ध्यास आपल्या मनात असायला हवा. अतिविचार करू नका. सर्व प्रश्नांची उत्तरं माहीत नसणंही खूप काही चांगलं असतं किंवा छानच असतं. काही काही प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळत नाहीत तेव्हा ती सोडून द्यावीत, कारण नको असणाऱ्या प्रश्नांच्या पाठीमागं धावून आपलंच आयुष्य किंवा आपलाच वर्तमान खराब करण्यापेक्षा जे आहे जसं आहे त्या अवस्थेत त्या प्रश्नाला सोडून दिलेलं कधीही चांगलं. कारण अतिविचार करून आजचा वर्तमान काळ खराब करून कधीकधी काही प्रश्नांची उत्तरं माहीत झाल्यानंतर आपल्याला खूप मोठा मनस्ताप होतो की या प्रश्नाचं उत्तर मला माहीत नव्हतं तेच बरं होतं. त्यापेक्षा काही प्रश्नांची उत्तरे अनुत्तरितच राहिलेली कधीही चांगलीच असतात. म्हणून त्या प्रश्नाची उत्तरे ही वेळेवरती आणि काळावरती सोडून द्या. तुम्ही फक्त तुमचं आयुष्य सुंदर आणि सुखी जगा. नेहमी हसत राहा, कारण सगळ्या जगाच्या समस्या ह्या तुमच्या नाही आहेत. कारण प्रत्येक समस्येचं उत्तर हे समस्येबरोबरच आलेलं असतं आणि ते उत्तर येणारच असतं. तुम्ही कितीही प्रयत्न केलात तरी ज्यावेळी ते उत्तर सापडायचं त्याचवेळी ते उत्तर सापडणार. म्हणून त्या समस्येच्या किंवा त्या समस्येला कवटाळून आपलं वर्तमान काळ किंवा आपला भविष्यकाळ दुःखात घालवण्यापेक्षा ती समस्या किंवा तो जो काही प्रश्न आहे तो तिथल्या तिथे सोडून आपण नेहमी हसत राहिलं पाहिजे. आलेल्या प्रत्येक क्षणाचा आनंद उपभोगता आला पाहिजे आणि तरच आपलं जीवन सुखी होईल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन मोटिवेशनल व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.